बामणोद या गावाच्या शेतशिवारातील शेतगट क्रमांक तेराशे एक्क्याण्णव, शेतगट क्रमांक सातशे अडुसष्ट, शेतगट क्रमांक बाराशे साठ या तीन शेतकऱ्यांच्या शेतामधून अज्ञात चोरट्याने electrical pump, cable wire, electrical starter असा पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरी केला आहे. तीन शेतकऱ्याच्या शेतातून एकाच वेळी चोरी झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली. तर या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक सत्तावीस november गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाला अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावाच्या शेतशिवारात प्रमोद खुशाल जावळे यांचे शेतगट क्रमांक तेराशे एक्क्याण्णव आहे. या शेतातून त्यांच्या विहिरीत असलेला इलेक्ट्रिकल पंप अज्ञात चोरट्याने चोरी केला, तसेच केबल वायर देखील चोरी केली. त्याचप्रमाणे दिनकर पंढरीनाथ भंगाळे यांच्या शेतगट क्रमांक सातशे अडुसष्टमध्ये देखील विहिरीतील कॉपर केबल वायर चोरी झाली. त्याचप्रमाणे चंद्रकांत उर्फ तुषार पुरुषोत्तम तळेले यांच्या शेतगट क्रमांक बाराशे साठमध्ये इलेक्ट्रिकल स्टार्टर अज्ञात चोरट्याने चोरी केला. तीन शेतकऱ्यांच्या शेतातून पंचेचाळीस हजाराचे साहित्य चोरी झाले आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात प्रमोद जावळे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे.